उपास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी हे समीकरण आपल्याला सगळ्या ठिकाणी दिसतं आणि साबुदाण्याची खिचडी सगळ्यांना आवडतेच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते आणि करायलाही खूप सोपी आहे. पण तरीसुद्धा बऱ्याच जणांना साबुदाणा भिजवायचा कसा आणि खिचडी चिकचिकीत न होता ती व्यवस्थित कशी करायची असं टेन्शन येतं, खूप प्रश्न पडतात. तर आज मी इथे संपूर्ण कृती दाखवणार आहे आणि त्याच्या जोडीलाच कच्च्या केळ्याची कोशिंबीरसुद्धा दाखवणार आहे. तर चला तर मग सुरू करू. हा आपला नेहमी वापरतो तो साबुदाणा आहे. साबुदाण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातला हा आपण नेहमी खिचडीला, साबुदाण्याच्या वड्यांना किंवा थाल थालीपीठ करायचं असेल तरीसुद्धा आपण या प्रकारचा साबुदाणा वापरतो. तर हा साबुदाणा तुम्हाला जेवढं प्रमाण हवं आहे त्याप्रमाणे घ्या. साधारण एका माणसाला एक वाटी साबुदाणा घ्यावा. त्यातही तुमची आवड जेवढी असेल त्याप्रमाणे कमी जास्त घ्या. आणि दोन तीनदा तो छान धुवून घ्यायचा, कारण साबुदाण्याला स्टार्च असतं आणि बारीक पावडर पण असते त्यामध्ये. तर हे सगळं काढून टाकायचं आणि नंतर हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. भिजत घालायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, तर हे पाणी सगळं निथळून काढल्यानंतर जे आपण पाणी त्याच्यामध्ये घालणार आहोत भिजवण्यासाठी, ते साबुदाण्याच्या वरच्या लेयरपेक्षा थोडंसं जास्त पाणी ठेवायचं. म्हणजेच इथे साबुदाणा सपाट करायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर साधारण अर्धा इंच वर पाणी ठेवलं तरी चालेल, जास्त पाणी ठेवायचं नाही. पाणी जास्त झालं तर साबुदाणा चिकचिकीत होतो. पाणी कमी झालं आणि जर साबुदाणा भिजला नाही तर पुन्हा आपण ही प्रोसेस थोड्या वेळासाठी करू शकतो. म्हणून इथे पाणी अर्धा इंच जास्त ठेवायचं आणि झाकण ठेवायचं. हा पाच सहा तास भिजत घालायचा आहे. शक्यतो सकाळी नाश्त्याला जर आपल्याला साबुदाणा खिचडी करायची असेल तर रात्री झोपताना साबुदाणा भिजत घालायचा. या पद्धतीनं झाकून ठेवायचं आणि सकाळी आपल्याला हा भिजलेला साबुदाणा मिळेल या पद्धतीनं. आता हा संपूर्ण एकत्र झालेला साबुदाणा आहे. आपल्याला हा मोकळा करून घ्यायचा आहे. हा साबुदाण्याचा प्रत्येक दाणा तुम्ही असा दाबून बघितला तर तो पूर्ण भिजलेला तुम्हाला दिसेल. असा भिजलेला दाणा हाताला मऊ लागतो आणि हा मोकळा मोकळा होतो व्यवस्थित. अजिबात खाली पाणी शिल्लक राहिलेलं नाही आहे, त्यामुळे खिचडी खूप सुंदर होणार आहे. यामध्ये आणखीन पाणी घालण्याची गरजच नाही आहे. तर आता ही हा साबुदाणा आपण मोकळा करून घेऊ. चमच्याने किंवा असं काट्याने आपण हे दाणे मोकळे करून घ्यायचे किंवा तुम्ही हाताने पण मोकळे करून घेऊ शकता. खाली पाणी नाही आहे याची पण खात्री करून घ्या. चुकून जास्त झालं असेल पाणी तर खाली पाणी राहू शकतं आणि ते पाणी आपण जर खिचडीत घातलं, खिचडी करायला वापरलं तर ती खिचडी चिकचिकीत होण्याची शक्यता असते. मी जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात पाणी घातलं तर अजिबात खाली पाणी शिल्लक राहणार नाही आणि साबुदाणा चिकचिकीत होणार नाही. इथे हे पहा, पातेलीत असलेले खालचे दाणेसुद्धा व्यवस्थित भिजलेले आहेत, त्यामध्ये पाणी नाही आहे. तर हे सगळे मोकळे करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीच्या गोष्टी मिक्स करायच्या आहेत. उपासाचा पदार्थ आहे तर यामध्ये जनरली सैंधव वापरलं जातं. मी रोजच्या स्वयंपाकात सैंधवच वापरते, तर इथे मी सैंधव घातलं आहे आणि साखर वापरायची आहे. एक वाटी साबुदाणा घेतला असेल तर पाऊण चमचा साखर घ्यावी किंवा तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. म्हणजे शेंगदाणे आपण भाजून घेतलेत आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. सालं काढून पावडर केली तरी चालते किंवा सालं ठेवून पावडर केली तरी पण चालते. तर इथे मी प्रमाण घेतलं आहे ते असं आहे. एक वाटी साबुदाणा असेल तर त्याला अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. थोडं खोबरं पण घेतलेलं आहे. आता आपण मुख्य कृती करू.
तूप आपण जसं तेल वापरतो तसंच तूप थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जिरं तडतडवायचं, मिरची घालायची आणि मी इथे कच्चा बटाटा चिरून घेतलेला आहे, म्हणजे ज्याला आपण काचऱ्या म्हणतो तसा बटाटा चिरून घेतलेला आहे. ही उपासाची रेसिपी असल्यामुळे यामध्ये कढीपत्ता किंवा कोथिंबीर असं काही मी वापरलेलं नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे घटक पदार्थ वापरू शकता. तर इथे तूप जिऱ्याची फोडणी घातल्यानंतर बटाटा परतवून घ्यायचा आहे आणि वाफेवर शिजत ठेवायचा. एक ते दोन वाफेमध्ये बटाटा छान शिजतो. बटाटा शिजवून घ्यायचा. तुम्हाला गरज वाटत असेल तर यामध्ये किंचित चिमूटभर मीठ वापरू शकता बटाट्याच्या चवीपुरतं, कारण साबुदाण्यामध्ये आपण मीठ घातलेलंच आहे. बटाटा आधी शिजवून घ्यायचा, पटकन शिजतो पण, म्हणजे खिचडी तो छान मिक्स होतो. बटाट्याची फोड दाबून बघावी, म्हणजे शिजले की नाही याचा आपल्याला अंदाज येतो. आणि त्यानंतर म्हणजे बटाटा शिजल्यानंतर त्यामध्ये आपण जे साबुदाण्याचं मिक्सचर करून ठेवलेलं आहे ते घालायचं आणि फोडणी छानपैकी मिक्स करून घ्यायची आणि मंद आचेवर झाकण ठेवून वाफ काढायची. वाफवून घेतल्यामुळे साबुदाणा खूप छान फुलतो. भिजवलेला तर आहेच आपण, पण तो त्याच्यानंतर फुलला पण पाहिजे. साबुदाणा फुलतो म्हणजेच तो खूप ट्रान्सपरंट दिसायला लागतो आणि मऊ होतो खूप. आणि अशी मऊ खिचडी खायलाच आपल्याला खूप आवडते. साबुदाण्याचा दाणा शिजला नाही किंवा तो फुलला नाही तर खायला कचकचीत लागते खिचडी, आतमध्ये पिठूच लागते आणि मग खायची ती इच्छाच होत नाही. म्हणून हा साबुदाणा छान शिजवून घ्यायचा. दिसताना पण आपल्याला हा ट्रान्सपरंट दिसतो, त्यामुळे साबुदाणा शिजलाय हे आपल्याला कळतं. पण काही वेळा साबुदाण्यामध्ये मिक्स असेल साबुदाणा तर एक दाणा शिजतोय आणि दुसरा दाणा शिजला नाही आहे असं सुद्धा होऊ शकतं. म्हणून सगळे दाणे शिजलेत याची खात्री करून घ्यायची की आपली खिचडी तयार झाली.
खिचडी तयार झालेली आहे. आता कच्च्या केळ्याची कोशिंबीर करू. तर ही कच्ची केळी आहेत, म्हणजे बाजारामध्ये भाजीसाठी केळी जी मिळतात ती केळी आहेत. ही कच्ची केळी हाताला घट्ट लागतात ती वापरायची आहेत. मऊ झालेली केळी नाही वापरायची आहेत. याचं साल काढून घ्यायचं. याचं साल तुम्ही विळीवर काढून घेऊ शकता किंवा सोलणं घेऊन आपण ह्याचं साल काढू शकतो. त्याच्यानंतर याला चीक असतो आणि ती काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये भिजत घालायची. थोडीशी त्याचा चीक काढून घ्यायचा आणि त्यानंतर मोठ्या आकाराच्या या किशणीवर किसून घ्यायचं. बारीक किसण्या आहेत त्या वापरायच्या नाही आहेत, सगळ्यात मोठी किसणी असते ती वापरायची, म्हणजे केळ्याचा खीस आपल्याला चांगला जाडसर मिळतो. आता याला खोबरंसुद्धा लागणार आहे म्हणून मी खोबरं खवून घेते आहे. ओलं खोबरं जेव्हा आपण पदार्थामध्ये वापरतो तेव्हा त्यातल्या रसामुळे पदार्थाला एक छान चव येते आणि पदार्थसुद्धा छान रसदार बनतो. आता इथे खोबऱ्याच्या बरोबर थोडी साखर, मिरची चिरून घेतली आहे आणि हे सैंधव मीठ घेतलेलं आहे. तर ही मिरची, खोबरं आणि मीठ साखर हे एकत्र करून चुरडून घ्यायचं. हे असं जेव्हा आपण हाताने चुरडतो तेव्हा मिरचीची खूप छान चव पदार्थाला लागते आणि एक मिरचीचा स्वाद पण लागतो. तर या पद्धतीनं हे चुरडून घ्यायचं. खोबऱ्याचं प्रमाण तुम्हाला जेवढं खोबरं आवडतं त्याप्रमाणे घ्या. मिरची खोबऱ्याबरोबर दाबून चुरडून घ्यायची आणि हे सगळं मिश्रण त्या कोशिंबिरीमध्ये म्हणजे केळ्याच्या खिसामध्ये घालायचं आणि हे सगळं मिक्सचर नीट मिसळून घ्यायचं, छानपैकी एकत्र करायचं, म्हणजे खोबरं आणि केळ्याचा खीस सगळा एकत्र होईल. हे आपण हातानं केलं तर खूप सोपं पडतं. तुम्ही चमचा वापरून सुद्धा हे करू शकता. हात हाताने केल्यामुळे खोबऱ्याच्या बरोबरीने के केळ्याचा खीस जो आहे तो सुद्धा थोडासा खोबऱ्याबरोबर चुरडला जातो. इथे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. दोन तीन चमचे दही वापरायचे. खूप जास्त दही घालून ती पातळ नाही करायची. कोशिंबीर कोरडीच ठेवायची आहे.
मग ही दही घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं ढवळून घ्यायचं. इथे आपली कच्च्या केळ्याची कोशिंबीरसुद्धा तयार आहे. अशी कच्च्या केळ्याची कोशिंबीर किंवा कच्च्या केळ्याचे वेगवेगळे पदार्थ आपण उपासाला खाऊ शकतो. साबुदाण्याची खिचडीबरोबर दही सगळ्यांना आवडतं, पण असेही पदार्थ आणखीन लज्जत वाढवतात. सर्व करताना इथे मी दही घेतलं आहे, केळ्याची कोशिंबीर आहे आणि त्याच्याबरोबर गरमागरम मऊ लुसलुशीत मोकळी असलेली शिजलेली व्यवस्थित अशी साबुदाण्याची खिचडी आणि त्यावर थोडंसं खोबरं. कसा वाटला तुम्हाला बेत? आवडली ना? चला तर मग नजीकच्या येणाऱ्या उपासाच्या दिवशी अशी केळ्याची कोशिंबीर पण करून बघा, खाऊन बघा आणि व्हिडिओखाली प्रतिक्रिया नक्की द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये.